श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पैशाची बचत करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. त्यामध्ये पहिला आहे विभाग तयार करा. आपला मासिक खर्च आणि उत्पन्न यावर बजेट तयार करायचं. खर्चाचे वर्गीकरण करायचं. उदाहरणार्थ काय, घर खर्च, शिक्षण, मनोरंजन इत्यादी. आणि प्रत्येक क्षेत्रासाठी एक मर्यादा ठेवायच्या. या प्रकारे तुम्ही अनावश्यक खर्च टाळू शकता, विनाकारण खर्च टाळू शकता. दुसरं म्हणजे तुमचे उत्पन्न आणि खर्च पहा. आपल्या सर्व उत्पन्नाचे आणि खर्चाचे बारकाईने निरीक्षण करायचं. जर तुमचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. नेहमीच आपलं उत्पन्न जास्त हवं आहे आणि खर्च कमी पाहिजे. तिसरं म्हणजे बचत खाते उघडा. एक बचत खाते उघडा आणि त्यात नियमितपणे पैसे ठेवा. उच्च व्याजदर असलेल्या खात्यांचा वापर करा, ज्यामुळे आपली बचत वाढू शकेल. चौथा आहे फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करा. फिक्स डिपॉझिट म्हणजे काय, तर एफ डी. आपण जे बोलतो ना एफ डी करा एफ डी, तर त्यालाच फिक्स डिपॉझिट म्हणतो. प म त्यामध्ये गुंतवणूक केल्यास आपले पैसे सुरक्षित राहतात आणि त्यावर चांगला व्याज देखील मिळते. यामुळे आपला निधी देखील दीर्घकाळ सुरक्षित राहतो. पाचवं म्हणजे नियोजन करा. आपल्या रिटायरमेंटसाठी बचत करायची. आता आपण कमवतो आहे म्हणून आपण खर्च देखील भरमसाठ करत असतो, पण हे खर्च जर तुम्ही आत्ताच मर्यादा खर्चावर ठेवली तर तुम्ही बचत करून आपत्कालीन आणि निवृत्तीनंतरच्या काळासाठी एक रिटायरमेंट फंड तयार करू शकता. यामुळे तुम्हाला वृद्धापकाळात आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. सहावा पर्याय काय, स्वतःला मासिक बचत लक्ष्य ठरवा. म्हणजे काय, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला एक ठराविक रक्कम बचत म्हणून ठरवायची आणि त्यावर काटेकोरपणे काम करायचं. म्हणजे त्या जी तुम्ही रक्कम ठरवली आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च करायचा नाही. त्यामुळे आपली जी आर्थिक स्थिती आहे ती स्थिर करू शकता तुम्ही. सातवं म्हणजे काय आहे, खर्च कमी करा. आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवा. बाहेर खाणे, फालतू खरेदी इत्यादी गोष्टीवर खर्च कमी करा. या पैशाची बचत करा आणि त्याला इतर गुंतवणुकीमध्ये वापरा. याचा अर्थ असा नाही की मन मारून जगा, पण तरीसुद्धा विनाकारण आपण खूप खर्च करतो, ते जरा आटोक्यात करायचं. आठवं आहे वैयक्तिक आणि कुटुंबाचा खर्च कमी करा. आता तुम्ही म्हणाल कुटुंबाचा खर्च काय करी कमी करायचा, पण कुटुंबातील प्रत्येक सदस्यांसाठी जो काही खर्च असतो तो तुम्ही जे बाजूला काढता ते खर्च करतात ते गरजेचं आहे का, का अनावश्यक गोष्टी आहेत त्या, ते चेक करा आणि नंतर खर्च करा.
नववा आहे, बचत करण्याच्या दिशेने तुम्ही जे काही खरेदी करता त्याबद्दल विचार करा. आपल्याला खरंच त्या वस्तू आवश्यक आहेत का, गरजेच्या आहेत का, तरच त्या करा, नाहीतर त्या तुम्ही टाळू शकता. दहावा आहे, आर्थिक उद्दिष्ट उद्दिष्ट ठरवा. पैसा साठवण्याचे एक निश्चित उद्दिष्ट ठरवा. हे तुमचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाचं आहे. उद्दिष्टाने तुम्हाला अधिक प्रेरित करेल आणि तुम्ही बचत करण्यास अधिक लक्ष देऊ शकता. कुठलेही जर ध्येय समोर असेल ना, तर माणूस प्रयत्न जरा जोमानेच करतो. त्यामुळे नेहमी खर्चाचं उद्दिष्ट ठेवायचं. अकरा आहे, प्रोफेशनल मदतीची निवड करा. म्हणजे काय, जर तुम्हाला पैशाची गुंतवणूक, बचत किंवा आर्थिक नियोजनाबद्दल शंका असतील तर एक आर्थिक सल्लागाराची मदत घ्या आणि तो तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो. म्हणजे काय, आपल्याला तो सांगू शकतो की तुम्ही तुमचे पैसे इथे इथे गुंतवू शकता, इथलं इंटरेस्ट जास्त आहे, इथं तुम्ही सेफ अशी सेविंग करू शकता. बारा आहे, इन्शुरन्स काढा. आरोग्य, जीवन, आपत्ती यांसारख्या इन्शुरन्समध्ये गुंतवणूक करा. हे भविष्यातील अनपेक्षित घटनांपासून तुम्हाला आर्थिक सुरक्षा प्रदान करेल. तेरा आहे, आर्थिक खर्चाची समीक्षा करा. म्हणजे काय, मासिक खर्चाचे खर्चाचे पुन्हा पुनरावलोकन करा. काही गोष्टी अशा असू शकतात ज्या तुम्ही कमी करू शकता किंवा वगळू शकता, यामुळे बचत अधिक होईल. म्हणजे काय, आपण बघा एका महिन्यात, आता ह्या महिन्यात जी तुम्ही गोष्ट वस्तू घेतल्या असतील त्या पुढल्या महिन्यात बघा, चेक करा, त्या तुम्हाला परत घेणं गरजेचं आहे का, का विनाकारण आपण खरेदी करतो आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात की आपण विनाकारण खरेदी करत असतो. चौदा चौदा आहे, एक आपत्कालीन फंड तयार करा. आपत्कालीन परिस्थितीसाठी एक निधी तयार करा ज्याचा उपयोग अचानक झालेल्या आरोग्य समस्या, घराच्या दुरुस्ती किंवा इतर आकस्मिक खर्चासाठी केला जाऊ शकतो. पंधरा आहे, जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करा. केवळ खर्च कमी करणे पुरेसे नाही, तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी देखील विचार करा. दुसरीकडून अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी नोकरी किंवा व्यवसाय याचा विचार करा. या प्रकारेच वरील टिप्सचा अवलंब करून तुम्ही आपल्या पैशाची बचत करण्याची योग्य पद्धतीने सुरुवात करू शकता आणि याचा उपयोग भविष्यातील सुरक्षतेसाठी करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा. भेटूयात पुढल्याच अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.